खर तर आगस्ती कारखान्याच्या बाबत निवडणुकीपूर्वी वास्तव सभासदांसमोर मांडावं आणि व्यवस्थेत काही बदल होऊन व्यवस्था परिवर्तन होऊन कारखाना सुस्थितीत यावा आणि ज्या उद्देशाने तो स्थापन झाला त्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये उचित दाम पडावं कामगारांना त्यांचा श्रमाचा मोबदला मिळावा म्हणून मी सातत्याने आदरणीय दसर सावंत साहेबांच्या समवेत भूमिका मांडत आलो कारखान्याची निवडणूक झाली आणि कारखान्याच्या निवडणुकीत हे कारखान्याचे मालक आहेत आणि त्यांनी कौल दिला आणि चेअरमन गायकर साहेब आमदार लामटे आणि भांगरेंच्या नेतृत्वाखालील पॅनलला लोकांनी कौल देऊन त्यांच्या हातात सत्ता दिली आणि मी कारखान्याच्या जनरल मीटिंग मध्ये पण भूमिका मांडली होती कि सभासदांनी ज्या वेळेला कौल दिलाय सभासदांचं मत यांनी कारभार करावाय तर आपण आता त्यांना दोन वर्ष कारभार करू दिला पाहिजे त्यांच्या कारभारावर टीका टिप्पणी केली नाही पाहिजे हे सांगताना मी जनरल मीटिंग मध्ये जरूर हे सांगितलं होतं की त्यांनी सुद्धा नीटनिटकेपणाने पोटने मला धरून कारभार केला पाहिजे सभासदांच्या हिताचा कारभार केला पाहिजे आणि हा कारखाना बंद पडू न देता तो वाचवला पाहिजे ही सगळ्या सर्व पक्षीय सभासदांची भूमिका असली पाहिजे बंद झाला तर हा चालू होणार नाही अशा प्रकारची भूमिका मी जनरल मीटिंगमध्ये मांडली होती आणि बोलायचं नाही असं मी ठरवलं होतं परंतु परिस्थिती इतकी झपाट्याने बदलते बदलत्या परिस्थितीमध्ये सभासद आणि कामगार अनभिज्ञ आहेत असं मला वाटायला लागलं आणि काही बाबतींचा ओहापोह त्यांच्या समोर झाला पाहिजे त्यांच्यामध्ये जागृती झाली पाहिजे म्हणून तर खऱ्या अर्थाने आज हा पत्रकार परिषदेचा प्रपंच आपण इथं उभा केलाय मित्र हा गाळप हंगाम मागचा हंगाम सुरू झाला तो संपला निवडणुकीनंतर त्याच्यानंतर हा गाळप हंगाम सुरू झाला साधारण जिल्हा बँकेचं धोरण असं आहे जेवढं गाळप आहे त्याच्या मेट्रिक टनाला सातशे रुपये प्रमाणे पूर्व हंगामी कर्ज जा दिलं जात आपल्याकडे दोन लाख टन कार्यक्षेत्रातला ऊस आहे दोन लाख टन कार्यक्षेत्राच्या बाहेरचा ऊस जरी धरला चार लाखाचं चा गाळप होतं म्हटलं तर आपल्याला साधारण अठ्ठावीस कोटी रुपये पूर्व हंगामी कर्ज द्यायला पाहिजे संगणभर कारखान्यामध्ये दहा लाख मेट्रिक टनाचं गाळप होतं त्यांना सत्तर कोटी रुपये यावर्षी पूर्व हंगामी कर्ज जिल्हा मध्यवर्ती बँकेने मंजूर केलं परंतु अगस्ती साखर कारखान्याला एकशे दहा कोटी रुपये कर्ज मंजूर केलं इतक्या कर्जाची गरज आहे का मला वाटतं नाही शासनाचे नियम बँकांचे नियम जर सांगतायत सत्तावीस अठ्ठावीस कोटी रुपयामध्ये हा हंगाम चालू होऊ शकतो तर आपण एकशे दहा कोटी रुपये घेतले कशासाठी आपण ते एकशे दहा कोटी रुपये घेतले आपण पतसंस्थांचं कर्ज घेतलं आपण रेक्टिफाईड स्पिरिटवर उचल घेतली खाजगी व्यापाऱ्यांकडून आपण कारखान्यामध्ये असणारी मळी विकून टाकली म्हणजे आता डिस्लरी आपल्याला बंद करायची मळीचे पैसे आपण घेतले एवढे सगळे पैसे आपल्याकडे असताना ही एकशे दहा कोटी रुपये पतसंस्थांचे वीस कोटी रुपये त्याच्यानंतर व्यापाऱ्यांचे काही पैसे साखरेच्या व्यापाऱ्यांचे रेक्टिफाईड स्पिरिटच्या व्यापाऱ्यांची उचल घेतली आपण त्यांच्याकडून आणि आपण हंगाम चालू केला हंगाम नोव्हेंबरमध्ये चालू झाल्यानंतर फेब्रुवारी अखेर महिना अखेर चोवीस फेब्रुवारी अखेर म्हणजे चोवीस सन चोवीस च्या फेब्रुवारी अखेर आपण जी साखर निर्मिती केली त्या साखर निर्मितीचे पोते आपण तारण ठेवलेत बँकेकडे आणि त्याच्यावर पोत्यामाग कर्ज घेतला आपण ते कर्ज साधारण चार महिन्याचं ऐंशी नव्वद कोटी रुपये साखरेवर उचल घेतली म्हणजे पहिले बँकेचे एकशे दहा कोटी हे ऐंशी कोटी म्हणजे एकशे नव्वद कोटी पण संस्थांचे पैसे व्यापाऱ्यांची उचल साधारण दोनशे दहा ते दोनशे कोटी रुपये अॅक्च्युअल फिगर माझ्याकडे नाहीये मी वारंवार कार्यकारी संचालकांना विनंती केली परंतु ताळेबंद कागदपत्र मला मिळाले नाही मला जी माहिती माझ्याकडे आहे मी सहकार खात्यात काम केलंय आणि मी साखर कारखाने चालवले संस्था चालवल्या मला जे कळतय त्याच्यानुसार दोनशे दोनशे कोटी रुपयाची उचल आपण हंगाम सुरू होऊपासून तर आत्ता फेब्रुवारी अखेरपर्यंत आपण उचललेत एवढी मोठी रक्कम तुम्ही उचलली कारखान्याची ताळेबंदाची किंमत एकशे बत्तीस कोटी रुपये आहे त्याच्यावर मागचं खर्च काय दोन तीनशे कोटी रुपये असेल ते असेल परंतु ह्या हंगामामध्ये आपण जर दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपये त्याच्यावर उचलले आणि टॅगिंग प्रमाणे पोत्या मागे जरी पाचशे रुपये गेले तरी दहा बारा कोटीच्या पेक्षा जास्त पेक पैसे पेक पे आपले परत जात नाहीत पंधरा कोटीपेक्षा जास्त पैसे जात नाही म्हणजे एवढी मोठी बाकी दोनशे कोटीची आपल्याकडे शिल्लक राहते एवढे पैसे कारखान्यात आल्यानंतर चित्र काय दिसतंय पाच पासून आता सीताराम पाटलांनी सांगितलं तसं पाच पासून तर आज अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंतची साखर तुम्ही सगळी तारण दिलेली आहे बँकेकडं आमचा ऊस गाळ आहे त्याची साखर तारण दिली बँकेला त्याचे पैसे घेतले ते पैसे तुम्ही आम्हाला देत नाही सभासदांना साखर नियंत्रण कायदा जो आहे केंद्र सरकारचा गव्हानीत ऊस पडल्यानंतर चौदा दिवसामध्ये तुम्ही पे, पेमेंट करायला पाहिजे सभासदांना दोन दोन महिने तुम्ही सभासदांचं पेमेंट करीत नाही कामगारांना म्हणजे आता सीताराम पाटलांनी सांगितलं तसं त्या ऊस उत्पादकाला व्याज चालू आहे सोसायटीचं चा व्याज चालू आहे संस्थेचं चा व्याज चालू आहे अजून कुठं खाजगी सावकाराकडून पैसे घेतले त्याचं चा व्याज चालू आहे तो ते भरतोय पण तुम्ही त्याचा ऊस त्यांनी पंधरा सोळा महिने सांभाळलाय तुमच्या गावाने आणून टाकलाय तरी दोन महिने तुम्ही त्याला कायदा मोडून पैसे देत नाही बँकांकडून मोठ्या प्रमाणात उचल करताय पण आमच्या पत्रात तुम्ही देत नाही दुसऱ्या बाजूने कामगार काम, काम करतोय महिन्याच्या पाच तारखेला त्याला पगार व्हायला पाहिजे आठ नऊ महिन्याचा पगार त्याला नाही आठ नऊ महिन्याचे बारा तेरा कोटी रुपये ऊस उत्पादकांचे सभासदांचे ऐंशी नव्वद कोटी रुपये देणं ठेवलंय तुम्ही आणि घेताना तर तुम्ही भरपूर घेतलंय कर्ज रुपयाने घेतलंय आम्ही त्याचं व्याज भरतोय कारखाना आणि तुम्ही आमच्या पदरात टाकीत नाही कामगारांच्या पदरात टाकीत नाही आणि ही वस्तुस्थिती सभासदांच्या समोर यायला पाहिजे कारखान्याच्या मालकांच्या समोर यायला पाहिजे म्हणून मी खर तर मौन तोडून बोलायला आलो एवढे पैसे घेतले तर आमच्या पदरात ते पडायला पाहिजे होते ते पदरात पडले नाही कारखान्याचं व्यवस्थापन चेअरमन असतील संचालक मंडळ असेल आमदार साहेब प्रचारात हिरहिरी भाग घेत होते ते असतील भांगरे का बँकेचे डायरेक्टर आहेत ते असतील मधुभाऊ नवले तज्ज्ञ डायरेक्टर म्हणून बँकेवर घेतले ते असतील या सगळ्यांनी आमची विनंती आहे त्यांना की तुम्ही आम्हाला खुलासा करा तुम्ही बँकेकडून पैसे उचलले किती तज्ञ डायरेक्टर आहात तुम्ही बँकेत लोकांच्या ठेवी आहेत सामान्य माणसांच्या ठेवी आहेत त्या ठेवीचे पैसे तुम्ही आम्हाला कारखान्याला देतायत कारखान्याच्या मालमत्तेच्या चार पाच फट पैसे तुम्ही जर ते देणार असाल तर मधुभाऊ तुम्ही तज्ज्ञ डायरेक्टर कोणाचं हितरक्षण करताय आमच्या ठेवीदारांचं हितरक्षण करताय कारखान्याचं हितरक्षण करताय का सभासदांचं हितरक्षण करताय एकदा जरा बोला तुमचा अभ्यासाचा आमच्या तालुक्यातल्या सभासदांना फायदा होऊ द्या अशी माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे तर युवा डायरेक्टर आहेत अमित जी भांगरे मी त्यांना आमच्या कुतुळच्या सभेत सांगितलं नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जसं वाटोळ झालं संचालकांवर दहा दहा बारा बारा कोटी रुपये आले तशी वेळ येऊ देऊ नका तुम्ही होत करू डायरेक्टर आहात त्यांनाही माझी विनंती आहे का जिल्हा बँकेत ठेवीचे पैसे आहेत ते बँक बसवण्याच्या ऐवजी तुम्ही जरा खुलासा करा तुमच्या मातोश्री व्हाईस चेअरमन आहेत तुमच्या वडिलांनी प्रचार हिरिरीने केलेला आहे तर तुम्ही आणलेले पैसे आमच्या पत्रात का टाकत नाही आम्हाला जरा कळू देत आमदार साहेब तुमचे वडील आहेत ते डायरेक्टर आहेत तुम्ही प्रचार पंचवीस वर्ष कारखाना सुस्थितीत चालू अशा वल्गणा करता वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये तर तुम्ही काय करा आम्हाला हे पैसे द्या आमच्या कामगारांचा पगार द्या आठ नऊ महिने त्याच्या पोरांना शाळेत घालायला पैसे नाही पुरीचं लग्न करायला पैसे नाही सभासदांना पैसे नाही तर हे पैसे द्या ही सगळी एका बाजूला परिस्थिती असताना आता आम्ही नवीन ऐकतोय काहीतरी की एकशे तीस कोटी रुपये आता जिल्हा बँक एकतीस मार्चला थकबाकीत जाणार आहे हे एवढे पैसे उचललेत ह्या हंगामात आणि मागचे जे दो दोनशे सव्वा दोनशे कोटी रुपये आहेत त्याचे हप्ते आहेत ते वेगळे दीर्घ मुदत मध्यम मुदत काय असेल ते परंतु हे अल्प मुदत कर्जच परत जाणार नाही आणि एकतीस मार्चला हा कारखाना एनपीएस जाईल थकबाकीत जाईल म्हणून शासनाच्या हमीवर एकशे तीस कोटी रुपये आणखी नव्याने कर्ज उपलब्ध करायचं मग ते राज्य बँकेकडून करायचं किंवा एनसीडीसीचं करायचं करायचा असा प्रयत्न चालू आहे त्याच्यासाठी ते प्रस्ताव जात आहेत त्याच्यासाठीचा पाठपुरावा होतोय मुळातच आता आमचं खर्च जास्त झालंय चारशे साडेचारशे कोटीच्या पुढे गेलंय अजून तुम्ही त्याच्यावर एकशे तीस कोटी आमच्यावर लादणार म्हणजे हे कधीच फिट भितना न फिटणारी गोष्ट होणार आहे आणि एकदा न फिटणारी गोष्ट झाली हा कारखाना जर भांडूलदारां हा कारखाना थकबाकीत गेला आणि बँकेच्या ताब्यात गेला तर राऊरी अंबालिका या साखर कारखान्यांसारखा बँकेचा त्याच्यावर ताबा निर्माण होतो आणि बँक ते सभासदांच्या हक्क संपुष्टात येतात आणि बँक ती विकून भांडोलदाराला मोकळा होतो असे महाराष्ट्रात पन्नास साठ कारखान्यांचा सा इतिहास आपण पाहतोय ऐकतोय त्या मार्गाने हा जाऊ नये म्हणून मी वार्षिक सर्वसाधारण सभेत म्हटलो हा बंद पडू नये नीट नेटका कारभार करा मान्य अजितदादा पवारांना आमची विनंती आहे की तुम्ही मुली टाकायला आलात आणि तुम्ही आचारसंहिता सांगितली संचालक मंडळाला आचारसंहिता काय सांगितली विजय देशमुख आणि दशरथ सावंत जे वर्ष दोन वर्ष कारखान्याच्या परिवर्तन करा आणि त्याच्यात ज्या गोष्टी सांगत होते त्या गोष्टीच आपण वाचून दाखवल्या आपण सांगितलं का संचालक मंडळाने ही आचारसंहिता पाळावी आणि कारखान्याचा नीट कारभार करावा दादा तसा चाललाय का कारभार जरा याचा आढावा घ्या राज्याचा कारभार करता करता आमच्या तालुक्याने तुमच्या सुलत्यांना आणि तुमच्या शब्दाला किंमत देऊन लोकप्रतिनिधी दे निवडून दिले तिथून तुम्हाला मानणारा मोठा वर्गही तो होता आणि याचा तुम्ही कुठंतरी जाण ठेवून खरोखर कारखाना सुस्थितीत चाललाय का याचा जरा आढावा घ्या आणि मग राज्याच्या मंत्रिमंडळात बसून तुम्ही जसं जिल्हा मध्यवर्ती बँकेला रिझर्व्ह बँकेच्या नाबार्डचे नियम तोडून पैसे द्यायला सांगताय ते आहेत तुम्ही आता राज्य मंत्रिमंडळात बसून आणखी एकशे तीस कोटी रुपये कुणाला तरी द्यायला सांगणार आणि आमच्या कारखान्यावर बोजा वाढवणार बोजा वाढवल्यावर त्याची परतफेड होणार नाही आणि मग परतफेड होणार नाही तर मग परत आमचा कारखाना कोणत्या तरी भांडवलदाराच्या घशात जाणार बँकेच्या माध्यमातून हे होऊ नये म्हणून दादा तुम्हाला हात जोडून विनंती आहे राज्याच्या मंत्रिमंडळाला की दादा तुमचं वजन आहे आमचे आमदार प्रभावी आहेत आमचे गायकर साहेब प्रभावी आहेत हे सगळे प्रभावी लोक आहेत आम्ही तालुक्यात पाहतोय रोज नारळ फुटत आहेत शेकडो कोटी रुपये आले असं म्हणतायत तर मग आमच्या कारखान्यावर आणखी कर्ज चढवण्याच्या ऐवजी काहीतरी येऊ द्या ना आम्हाला अनुदान म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळात आपण बदले प्रभावी लोक आमचे आमदार प्रभावी आहे आमचे गायकर साहेब प्रभावी आहे त्यांनी सातत्याने तुमच्या बरोबरीनं ते राहिलेत असं ते म्हणतायत तर शे दोनशे कोटी रुपये आम्हाला अनुदान द्या कारखान्याला आणि हा पंचवीस हजार सभासदांचा कारखाना हा कामगारांचा प्रपंच वाचवणारा कारखाना वाचवण्यासाठी हातभार लावा अशी मी अजितदादांना हात जोडून आपल्या सगळ्या तालुक्याच्या सभासदांच्या वतीनं विनंती करतो आमच्या कारखान्यावर आता आणखी का। कर्ज चढू नका आणि कर्ज जे चढवलंय त्या पैशाचा विनियोग काय केला अजितदादा आम्ही तुम्हाला विनंती करतो की एकशे तीस कोटीचा प्रस्ताव तयार केला कोणतेही कर्ज नव्याने काढताना वार्षिक सर्वसाधारण सभेची मान्यता घ्यावी लागते त्याला एकशे तीस कोटीचा प्रस्ताव पाठवलाय वार्षिक सर्वसाधारण सभा होऊन गेली तर विशेष सर्वसाधारण सभा घ्यायला पाहिजे कारखान्याच्या मालकांपुढे विषय आणला पाहिजे का ह्या या कारणासाठी आपण अन्य पुन्हा कोणतरी कर्ज उपलब्ध करतोय ह्या कारणासाठी करतोय आणि सभासदांच्या मालकांनी मान्यता दिली तर तो प्रस्ताव पाठवायला पाहिजे आमची सभासदांच्या मालकांची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता कायदा धाब्यावर बसून राज्य मंत्रिमंडळापुढे असे विषय येत असतील आणि आमच्या कारखान्यावर बोजा चढवण्याची जर भूमिका तुमची असेल तर आम्ही सभासद ही गोष्ट मान्य करणार नाही असं मला वाटतं परंतु तालुक्यातले आम सभासद आपल्या आपल्या प्रपंचामध्ये शेती गाई धंदा प्रपंच याच्यामध्ये कामात असतात त्यांना या गोष्टी समजत नाहीत आणि म्हणून आणि जी जाणती लोक आहेत त्यांनी ही समाजासमोर आणणं गरजेचं आहे या तालुक्यात किरकोळ गोष्ट झाली पेपरला बातमी छोटी मोठी गोष्ट झाली तसे कचेरीवर आंदोलन होतं परंतु पंचवीस हजार सभासद आणि कामगारांच्या का आणि बाजारपेठेशी निगडीत हा तालुक्याचा प्रश्न असताना सुद्धा इतक्या गंभीर बाबी घडून सुद्धा कुठं पेपरला बातमी येत नाही याबाबत कुठं आंदोलन होत नाही वेगवेगळ्या पक्षाचे लोक याच्यावर शांत आहेत आणि या परिस्थितीमध्ये सामान्य सभासदांमध्ये जागृती व्हावी त्यांना आपल्या कारखान्यात काय चाललंय किती कर्ज उचललंय आणि त्याचा विनियोग काय झालाय हे कळावं म्हणून तर आज ही पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सगळ्या सभासदांना विनंती करतो आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे विशेष सर्वसाधारण सभा लावा त्याच्यात तुम्ही घेतलेल्या कर्जाचा काय विनियोग केला ते, के ते आम्हाला सांगा तुम्ही एवढं मोठं कर्ज आमच्या नावाखाली आणलंय तर ते आम्हाला तुम्ही का देत नाही उसाचे पैसे म्हणून कामगारांचा का पगार करीत नाही सरकारचे जे देणं आहे कोट्यवधी रुपये देणं आहे ऐंशी कोटी रुपये ते का देत नाही तुम्ही बँकांचे पैसे का भरीत नाही आणि मग या पैशाचं तुम्ही काय करता एकदा विशेष सर्वसाधारण सभा घ्या त्याच्या पुढे हे आम्हाला सगळं सांगा आणि नवीन कर्ज उपलब्ध करायचं असेल तर ती सुद्धा भूमिका आम्हाला सांगा ती कशासाठी करतायत आणि का करतायत तो आमचा अधिकार आहे कायद्याने आमचा अधिकार आहे आणि तुम्ही जर हे करणार नसाल तर याला एक मार्ग आहे कायद्याने जर कोणती संस्था काम करीत नसेल आणि सरकार अशी संगणमत करून चुकीच्या जा पद्धतीनं जात असेल तर उच्च न्यायालय त्याच्यासाठी बसले आम्ही पूर्वी उच्च न्यायालयामध्ये यांच्या एक्सपेंशनच्या बाबत दावा दाखल केलेला आहे उच्च न्यायालयात रिट पिटिशन आहे त्याच्यामध्ये सरकारने बरोबर यांचं मुंडकं धरलेलं आहे हे विनंती करतात आम्हाला मागं घ्या म्हणून आता दुसरा दावा सुद्धा दाखल होणं मला वाटतं अपेक्षित आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेला विशेष सर्वसाधारण सभेला सभासदांना न विश्वासात घेता कायदा धाब्यावर बसून जर कोणी कर्ज प्रस्ताव करीत असेल आणि सरकार त्याला संगणमताने सामील होत असेल तर या तालुक्यातल्या तमाम सभासदांनी जागा होऊन पुढे या उच्च न्यायालयात आपण जाऊ वकील देऊ आणि बेकायदेशीर काम हाणून पाडून हा कारखाना वाचवण्यासाठी पुढे या आता तुम्ही कुणीतरी लढा आणि आम्ही फक्त बघ्याची भूमिका घेऊ ही भूमिका मला वाटतं सोडा नाहीतर हा आपला कारखाना आपल्या पोराबाळांच्या हितरक्षणासाठी स्थापन केलेला कारखाना एखाद दुसऱ्या वर्षामध्ये संपून जाईल याच्यावर खर्च सातत्याने वाढत चाललंय सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून जर ते वाढवायचा कोणाचा मानस असेल ज्या सरकारने विचारायला पाहिजे का चुकीच्या पद्धतीने काम करतात तेच जर त्यांना सामील असतील तर उच्च न्यायालयात जाण्याशिवाय मला वाटतं पर्याय नाही उच्च न्यायालयात गेलं तर पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये या सगळ्या बाबीला प्रतिबंध बसेल आणि सभासदांचं हितरक्षण होईल म्हणून माझी सगळ्या आम सभासदांना कामगारांना विनंती आहे कामगार बांधव आम्ही जेव्हा बोलत होतो तेव्हा फार जागृत होते आता तुम्ही का बरं गपचूप बसल सभासद तुम्ही का गपचूप बसलायत तुम्ही सगळे जागे व्हा पुढे या तुम्ही म्हटले तर निश्चितपणाने आम्ही उच्च न्यायालयामध्ये जाऊन याला मार्ग काढून देऊ आणि यांच्या चुकीच्या कारभाराला पायबंद घालू संचालक मंडळाला त्यांचे करावी ते आमदार ते गायकर साहेब मधुभाऊ या सगळ्यांना विनंती आहे विशेष सर्वसाधारण सभा लावा लोकांना त्यांचं म्हणणं मांडू द्यात आणि त्यांच्या कारभारावर चर्चा होऊ देत हे उत्तरदायित्व तुम्ही बजवा असं या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आपणाला विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद